नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. ज्ञानाचा दीप उजळविणारा, समतेचा मंत्र सांगणारा, अस्पृश्यतेवर प्रहार करणारा तोच आमचा बाबासाहेब महान. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, शिक्षकगण, पालक आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करत आहोत. बाबासाहेबांचे जीवन आणि कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक विषमतेवर मात केली. ते भारताचे पहिले कायदामंत्री होते आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा दिला. महाड सत्याग्रह, चवदार तळे आंदोलन आणि मनुस्मृती दहन यांसारख्या चळवळींनी त्यांनी सामाजिक क्रांती घडवून आणली. शिक्षणाचे महत्त्व. बाबासाहेबांनी शिक्षणाला अत्यंत महत्त्व दिले. त्यांचे प्रसिद्ध वाक्य आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी लोकांना त्यांच्या हक्कासाठी लढायला शिकवले आणि समाजातील सर्व घटकांना समान संधी मिळवून दिली. आजचा संदेश. आज बाबासाहेबांच्या विचारांना आचरणात आणणे ही आपली जबाबदारी आहे. शिक्षणाचा प्रसार करून, जातीभेद आणि अस्पृश्यता नष्ट करून आपण समतेचे स्वप्न साकार करू शकतो. त्यांच्या आदर्शावर चालत आपण न्याय आणि सर्वसमावेशक समाजाची निर्मिती करूया. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, अज्ञानातून ज्ञानाकडे वाट दाखवणारा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा, संविधानाचा शिल्पकार महान, जय भीम म्हणूया डॉक्टर बाबासाहेबांना मान. बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन, कोटी कोटी अभिवादन. जय भीम, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.